जय शंभूराजे, जय शिवराय. तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शूद्र यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. तर मागच्या वेळेस आपण एक धर्मवीर गडाचा सविस्तर माहिती सांगितली. तर आता आपण आलेलो आहे पुण्याजवळ या दोन ठिकाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. तर चला बघूया आपण आता. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी ही पुण्याजवळ हवेली तालुक्यात असलेल्या तुळापूर या ठिकाणी तसेच शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक या ठिकाणी भीमा नदीच्या किनारी आहे. जाणून घेऊयात संभाजी महाराजांच्या या समाधीविषयी अधिक माहिती. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरा छत्रपती होत. संभाजी महाराजांचा जन्म पुण्याजवळ असलेल्या पुरंदर किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी झाला असून दिनांक 16 जानेवारी 1681 रोजी त्यांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकानंतर महाराजांना अवघे 9 वर्षाचे आयुष्य लाभले. या 9 वर्षात दख्खनेत उतरलेल्या औरंगजेबास तसेच आधीपासूनच दख्खन असलेल्या सिद्दी, पोर्तुगीज, कुतुबशाह, आदिलशाह अशा एक ना एक अनेक स्वराज्यांच्या शत्रूंना महाराजांनी आणि त्यांच्या सैन्याने सळो की पळो करून सोडले होते. परंतु फितुरीमुळे संभाजी महाराज आणि कवी कलश यांना रत्नागिरीजवळ संगमेश्वर या ठिकाणी 1689 मध्ये पकडण्यात आले आणि तिथून औरंगजेबाच्या सैन्य काफिल्यासोबत अत्यंत हालहाल करत त्यांना तुळापूर या ठिकाणी आणण्यात आले. तुळापूर या ठिकाणी औरंगजेबाने स्वराज्याच्या दुसरा छत्रपतीची अत्यंत क्रूरतेने हत्या केली आणि मृतदेहाचे किन्नी विन्नी तुकडे करून ते तुळापूर परिसरात भीमा नदीच्या किनारी पसरून दिले. हे तुकडे तुळापूरपासून काही अंतरावर भीमा नदीच्या पलीकडे असलेल्या वढू बुद्रुक या ठिकाणी त्यावेळच्या काही शूर लोकांनी एकत्र करून महाराजांवर विविध अंत्यसंस्कार केले आणि त्या ठिकाणी त्याची समाधी उभारली. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांची वढू बुद्रुक आणि तुळापूर अशा दोन ठिकाणी समाधी आहे. तुळापूर येथील समाधी. तुळापूर हे छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेले गाव पुणे शहरापासून जवळपास 40 किलोमीटर अंतरावर हवेली तालुक्यात भीमा, भामा, इंद्रायणी या त्रिवेणी संगमाच्या काठावर आहे. तुळापूर गावचे प्राचीन नाव नागरगाव असून याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोबा शहाजी राजे यांनी आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांची तुला केली होती. त्या तुला प्रसंगानंतरच नागरगावचे नाव बदलून तुळापूर असे ठेवण्यात आले होते. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे आणि त्यांचे सहकारी कवी कलश यांच्या समाधी असून गावकऱ्यांतर्फे रोज सकाळी नित्यपूजा करण्यात येते. इथे कसे पोचायचे? पुणे नगर रस्त्यावरील लोणीकंद या ठिकाणापासून समाधीस्थळ सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आहे. खाजगी वाहनांसोबत वाघोली येथून PMPLची 257 नंबरची बस तुळापूरला जाते. तसेच आळंदीपासून समाधीस्थळ सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे आणि PMPML बस सेवासुद्धा इथे उपलब्ध आहे. वढू येथील समाधीस्थळाविषयी थोडक्यात माहिती. छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी शिरूर तालुक्यातील भीमा नदीच्या काठी असलेल्या वढू बुद्रुक या ठिकाणी आहे. वढू बुद्रुक हे तुळापूरपासून भीमा नदीच्या पलीकडे असलेले तरी रस्त्याने जाताना सुमारे 10 किलोमीटरचा वळसा चालून जावे लागते.
महाराजांचा शेवटचा विधी जो म्हणतात तो इथं झालेला आहे आणि त्यावर ही महाराजांची समाधी. या गावातले शिवले देशमुख नावाचे तत्कालीन भक्त होते महाराजांचे, त्यांनी महाराजांची बॉडी शिवली आणि तिचा अंत्यसंस्कार या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून ही समाधी तेव्हापासून आहे. एक दोन, सगळ्यांनी शपथ घ्यायची, आपण ट्रिपला येतो सगळं बघतो आणि शिवजयंतीच्या दिवशी मात्र 50 लोक त्या शिवजयंतीच्या दिवशी उपस्थित असतात. आपले 500 लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी तुम्हाला संभाजी महाराजांची शपथ देतो, जर शिवजयंतीला तुम्ही आले नाही तर पुढच्या वर्षीपासून मी ट्रिप कॅन्सल करून टाकेन. तुमची शपथ घेऊन सांगतो आणि महाराजांची शपथ घेऊन सांगतो, शिवजयंतीच्या दिवशी प्रत्येक पोरगा हा श्रीरामनगरला शिवजयंतीला आला पाहिजे. येणार का? जर नाही आले तर पुढच्या वर्षी श्रीरामनगरचा ग्रुप हा दिसणार नाही, हा डिलीट होऊन जाईल आणि याच्यानंतर गड किल्ल्याची मोहीम ही रद्द होईल, केली जाईल. एवढं ध्यानात ठेवा. आपण फोटो घेऊ, मी येतो तिथं. पार्वती पते हर हर जय भवानी, हर हर
वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज यांनी उभारलेली समाधी आणि वृंदावन आहे आणि शेजारीच कवी कलश यांची समाधी सुद्धा आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील काही मोजके आणि महत्त्वाचे प्रसंग दाखवणारे एक छोटी गाणी संग्रहालय सुद्धा आहे. येथे कसे पोचाल याची थोडक्यात माहिती सांगतो. पुणे नगर रस्त्यावरील कोरेगाव भीमा या ठिकाणापासून समाधीस्थळ सुमारे 4 किलोमीटर अंतरावर आहे. तुळापूरच्या तुलनेत वढू बुद्रुक थोडे आडमार्गावर असल्यामुळे या ठिकाणी जायला कमी पर्याय उपलब्ध आहे. स्वतःच्या वाहनाचे जाणे उत्तम व या ठिकाणी जाण्यासाठी पुणे मनपा येथून दर अर्ध्या तासाचे असणारी यात्रा 16 नंबरची बस पकडू शकतात. दरम्यान राज्य सरकारने वढू तुळापूर या दोन्ही ऐतिहासिक स्थळांचा विकास करण्यासाठी 2024 साली सुमारे 397 कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर करून त्यामधील पहिल्या टप्प्यातील 270 कोटी रुपयांचा विकास कामांचे मार्च 2024 मध्ये उद्घाटन केले आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी अत्यंत हाल अपेष्टा सोसून असह्य यातना सहन करून सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या स्वराज्याची आणि धर्माची निष्ठा सोडली नाही. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी शत्रूपुढे शरणागती पत्करली नाही. त्यांच्या अतुलनीय बलिदानाने मराठा साम्राज्याची अस्मिता अधिक दृढ झाली. छत्रपती संभाजी राजांचा मृत्यू दिवस हा बलिदान दिवस म्हणून आजही अत्यंत आदराने आणि प्रेमदायी भावनाने साजरा केला जातो. त्याचे जीवन हे धैर्य, स्वाभिमान आणि आपल्या मूल्यांवर दृढ राहण्यासाठी शिकवण देते. वढू आणि तुळापूर ही दोन्ही बलिदान स्थळे, जिथे महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आजच्या तरुणांसाठी केवळ ऐतिहासिक ठिकाण नाही, तर ही प्रेरणास्थळे बनली आहेत. या स्थळांना भेट देऊन त्यांच्या त्यागाची आठवण करून आपल्या मनात राष्ट्रभक्ती आणि धर्मनिष्ठा जागृत ठेवण्याची प्रेरणा मिळते. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान हे महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या इतिहासातील केवळ एक दुःखद घटना नाही, तर हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे, जे आजही आपल्या आपल्या ध्येयासाठी संघर्ष करण्याची आणि कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याची ऊर्जा देते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला तर जय शंभूराजे, जय शिवराय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका अशा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.